तुम्ही आर एस एस चालू मोर्चा काढता कोणीच परवानगी देणार नाही पोलिसांना परवानगी दिली नाही तर पोलिसांनी परवानगी देऊ या पोलिसांनी परवानगी देऊ नाही हा मोर्चा चोवीस तारखेला आम्ही काढणार कॉलेजला आर एस एस चे कार्यकर्ते आर एस एस ची नोंदणी करण्यासाठी कॉलेजच्या गेटवर बसले होते आपल्या आप वंचित बहुजनाकडे कार्यकर्त्यांनी आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना के विरोध केला शैक्षणिक क्षेत्रामध्ये संघटनेवर चार वेळेस बंदी घातलेली आहे या, या देशातल्या देशा महाराष्ट्रातल्या दे सर्व लोकांना माहिती आहे की आर एस एस ही मनोवादी संघटना आहे आणि जिच्यावर चार वेळेस बंदी घातलेली आहे आणि अशा संघटनेचे सदस्य जी नवीन मुलं असतील शिकण्यासाठी आलेले येतात त्या मुलांना सदस्य करून घेण्याचं काम ही मनोवादी संघटना गेटवर बसून पॉलिटेक्निक कॉलेजच्या गेटवर बसून त्या ठिकाणी सदस्य मोहीम राबवत त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते राहुल माका सरे असतील विजय वावडा असतील यांनी त्यांना कडाळून विरोध केला शैक्षणिक क्षेत्रामध्ये अशा प्रकारे सदस्य नोंदणी करू नये त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्यांना पोलिसांनी सरेवर नॉन आहे दाखल केले विजय बाळवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचं काम पोलिसांनी सुमोटो केलेला आहे आणि काल आम्ही पोलीस आयुक्तांना भेटलो पोलीस आयुक्ताला सांगितलं ज्या कार्यकर्त्यांवर आपण गुन्हे दाखल केले ते आपण परत घ्यावेत जर आपण ते घेतले नाही तर दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आम्ही वंदन करून आर एस एसच्या तारेल्यावर प्रचंड असा मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत आर एस एस वंचित बहुजन आघाडीला घाबरते आणि म्हणून त्यांनी आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केलेला आहे मी या आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्व खुलेशाही आंबेडकरवादी लोकांना मी निमंत्रित करतो चोवीस तारखेला जो आरएसएसच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा आणि आयोजन केलेला आहे त्या जन आक्रोश मोर्चाला सर्वानी सहभागी हो, व्हावं ही विनंती मी आपल्या सर्व उलेश चौवार मडेकरवाद या कार्यकर्त्यांना करतो की आपण चोवीस आक्टोबर आप मोड या मोर्चाला छोट्या संख्येने आलर व्हावं आर एस एस विरोधी जो हा मोर्चा आहे या मोर्चामध्ये मराठवाड्यातून या जिल्ह्यातून सर्व लोकांनी तात्तीनं या ठिकाणी यायच आहे कारण आज या आपल्या कार्यकर्त्यांवर गुन्हा रंग केले होते ते काही करू शकतात या देशामध्ये त्यांनी किती नंगा ना चालवलेला आहे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि म्हणून आर एस च्या विरोधामध्ये आणि आर एस एस ला खऱ्या अर्थाने कोणी जर चॅलेंज देशात महाराष्ट्रात करू शकत असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आहे ते आर एस एस ला चॅलेंज करतं आणि आर एस एस फक्त वंचित बहुजन आघाडीला घाबरते आम्ही जो चोवीस तारखेला जनआक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे माझी सर्व बाजूला विनंती आहे सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं कोणत्या कोणत्या संघटना यामध्ये सहभागी होणार आहे कारण की दोन जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत तेही तुमच्या बरोबर सहभागी तुमच्या बॅनर खाली सहभागी होणार आहेत तुमच्या माध्यमातून विनंती केली आहे की जे जे तुले शाहू आंबेडकरवादी लोक आहेत जे जे गुणवादाला विरोध करतात त्या सर्व लोकांना मी आमंत्रित करतो आपल्या माध्यमातून त्यांनी सर्वांनी या

तुम्ही आर एस एस च्या कार्यालयावर मोर्चा काढता पोलिस परवानगी देणार नाही पोलिसांनी परवानगी दिली नाही तर पोलिसांनी परवानगी देऊ या पोलिसांनी परवानगी देऊ नाही हा मोर्चा चोवीस तारखेला आम्ही काढणार कुठे होतो मी भाव भेटल जुना गेल्या चालूच होता किती चाळीस वर्षापासून कि आहे शहरातल्या सर्व लोकड प्रकल्प कार्यकर्त्यासोबत आम्ही जाऊन सगळ्याला अपील करणार आहोत जास्तीत जास्त संख्येने मोठ्या आपला असा आरोप आहे की आर एस एस ही आतंकवादी संघटना आहे

कोणकोणत्या बॉम्ब स्फोट म्हणजे कार्यसंख्या संघटना होत्या म्हणून आणि ते सिद्ध पण झालेले आहे त्याच्यामुळं आता बघितलं काही सरकारी कर्नाटक सुद्धा गंभीर त्याच्यावर वारसी सुरुवात आहे महाराष्ट्रात बीजेपी सरकार आहे आंध्रात बीजेपी सरकार आहे नक्कीच त्याच्यावर भरती पडत त्यांना आधी पाहिजे आमची भूमिका आहे तसेच